तर नमस्कार मंडळी, शेवला अशी कोणाला माहिती नसेल तर बघून घ्या. ही शेवला अशी भेटली पाहिजे जागच. ही काकरा समोर बघताय आपली शेवला आणि काकरा.
खोबरा कापते. झाला वाटण तयार.
काय घेवायचं असतं आणि काय टाकायचं असतं.
हळद, मसाला, हा एकजीव करते.
गला प्रिपरेशन रेडी. मटणापेक्षा भारी शेवलाची भाजी. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. आज एका नवीन कंटेंटमध्ये, एक नवीन व्हिडिओमध्ये. पावसाला जवळ आलाय, जसा पाऊस थेंब थेंब पाऊस पडायला लागतो, सुरुवात होतं, तशी म्हणजे आपली जी आगरी कोळी लोक आहेत त्यांना स्पेशली आवड म्हणजे ती शेवला. शेवला शेवला बघासाठी आम्ही जंगलात आलो. बघा, जंगल आहे भारी, एकदम सुंदर असं जंगल आहे. लोकेशन बघून समजलं असेल आम्ही कुठं आलो. सोबत पार्टनर समीर आहे, समीर the boss.
चला.
भेटतील आपला शेवला इथं?
भेटते, नक्कीच भेटते. तर पहिला पाऊस पडला ना की उगवायला लागतात ती शेवला. ती शेवलांची भाजी आहे ना, ती मटणासारखी होते.
जाम भारी.
जाम भारी.
चला, पहिली शेवला काढून जेव, भाजीचा नंतर बघू. चला, तर पहिलाच भेटलाय आपलं. बघा, आले आले म्हणजे जस्ट सुरुवात केली आणि इथं बघू शकताय, असं आतमधून आहे. इथं पाला जाम आहे. इथं शवलू बघू शकता, आतमधून असं आलंय बघा. हा, ही शवला अशी कोणाला माहिती नसेल तर बघून घ्या ही शेवला.
याची लागवड नाही केली, लागवड करायला नाही लागत याची, ही आपोआप उगवतात. पहिला पाऊस पडला ना तरी ती उगवायला सुरुवात होते. ही बघा.
चला, ते आता आपण तोडून घ्यायची ना.
हात घालताना नीट, कारण विंचू विंचू असतो. हे बघा.
हे बघा, ही शवला. आणि ही शवला भरपूर काढायची, तर आपल्याला कमीत कमी एक भाजी झाली पाहिजे, एक रेसिपी झाली पाहिजे, तेवढी तरी काढायची. तर चला, असा जंगलात असा बघत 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 जाऊ, भेटतील ती, काय जास्त शोधायला नाही लागत. ही बघ, अजून ती एकदम वरती आली नाही, कारण जस्ट आता पाऊस पडलाय. बस पाऊस पडला, आता जस्ट सुरुवात झाली. एकदाच फक्त थेंब थेंब पाऊस पडलाय, तरी पण बघू शकता, तरी पण शवला वरती यायला सुरुवात झाली.
पावसाळ्यात पहिली रानभाजी उगवणारी म्हणजे शेवला.
समीरला जाम माहिती आहे रे.
जाम म्हणजे काय, त्याच्यात आपण हे बघ.
त्याचा काय असतो?
यो कांदा आहे, याचा तो शेवलाचा म्हणजे बी तो.
त्याला येतं का मग तो परत लाव तिथं.
तिथंच लाव.
शवलू काढ आणि तो लावायचा परत असा.
आला तर. आणि शेवला काढताना थोडा खबरदारीचा उपाय म्हणजे आजूबाजूला पहिला बघून घ्यायचा, कारण साप विंचू असू शकतात. कारण पहिला पाऊस पडला ना तरी त्यांना चावल लागते पहिले पावसाची, त्याच्यामुळं नीट सावध.
जसा पावसाला सुरुवात होतो ना, आपल्या लोकांना आठवण येते ती म्हणजे शेवला आणि करांद.
शेवला ऑलरेडी म्हणजे विचार करा, नॉर्मली पाऊस पडला तरी कोणतरी शेवला घेऊन गेलेला आहे. आपल्याला काय भाजीपुरती भेटली बस आहे. चला बघू आता समीर काढतंय, एका साईडनं बघत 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 जाऊ. बघा कसा जंगल आहे आणि जंगलान अशी शेवला शोधत शोधतो मी आता भर उन्हाचे. हल्ली जवळजवळ वाजले ना बघ इथे 12:30 वाजायला आले दुपारचे. कसं आहे, पहिलाच पाऊस पडलाय ना, पहिलाच पाऊस पडला त्याच्यामुळं जाम कमी आहेत. म्हणजे अजून पाऊस पण एवढा नाही पडला, एकदम ठिमठिम ठिम ठिंबाला आहे, तरी पण आहेत बघा, तरी पण आहेत. जस्ट वरती आली ना बघा, त्याच्यामुळे ते छोटे छोटे भेटतात. यो बघ, यो असा आता फुलला, यो यो आपण नाही काढायचा, यो नाही खात, फुलल्यावर असं नाही घेत. हे बघ इथे 3-4 जागाच आहेत. शेवला ही सेम पाल्यासारखे दिसतात, ती व्यवस्थित काढायला लागतात, कारण शोधायला व्यवस्थित लागतात. मेन म्हणजे दिसत नाही पाल्यामध्ये. इथे एक ही शेवला आणि ही भाजी जाम म्हणजे पौष्टिक असतं, शरीरात येऊन पौष्टिक असतं जाम. बघ असा जरा पाणी पडला आहे तरी आवरा वरती निघलाय बघा. बघा उभं कसला आहे, मोठाच आहे, मातीनं आतमधून आहे. यो माणूस आहे ना, याची नजर लय विचित्र आहे आणि कणशी कणशी शेवला करते, आमच्या पायाजवळशी करते. उभं कसला आहे, एक नंबर आहे, भारी आहे शेवला. अशी गावाला पाहिजे मोठी मोठी. 3 भेटली बघ, फार अशी भेटली पाहिजे जागस. काम 25. ही बघ कशी उगारली. अजून जंगलात येऊन शेवलांचा तर बंदोबस्त झाला, शेवला तर भेटली, मस्त भेटली, म्हणजे आपला भाजीपुरती, आपल्या रेसिपीपुरती शेवला भेटली. भाई आता काय पाहिजे?
आता काकरा पाहिजे.
काकरा पाहिजे. काकरांशिवाय ती मजा नाही. ते आंबोशी वगैरे टाकून ती पुढची गोष्ट आली, पण पहिली पाहिजे काकरा. काकरानं वेगळी चव येते. फक्त साधा विचार करा, ही शेवला म्हणजे ना, पाऊस पडल्या पडल्या सर्वात लवकर येणारा, सर्वात पहिला येणारा झाड हे आहे. कंदमूळ बोलता येईल का याला, काय बोलता येईल?
रानभाजी.
रानभाजीच बोला. ही सगळ्यात पहिली येणारी भाजी आहे. तर चला आता शेवला घेतली आपण, जाऊ काकरांच्या शोधामध्ये. काकरा भेटली का एक जबरदस्त रेसिपी आईच्या हाताची शेवला.
ची भाजी, जबरदस्त भाजी तुम्हाला बनवून दाखव. चला आता जातो ना मी काकरांच्या शोधात. आता आलो काकरा बघासाठी. काकरा, काकरांचं लय हाल आहे. झाड आहे वरती काकरांचा. बघू ढगराशी पाडायला लागतील काकरा. तर इथे एकटाच आहे, ऑप्शन नाही. पाडते नंतर पाडल्यानंतर दाखवते काकरा काय. ढगराशी पाडायला लागली, ऊन पण लय आहे वरती झाडावर जाम आहे. हे बघा काकरा, ही काकरा आणि शेवला, शेवला काकरांची भाजी, shevlachibhaji. आणि त्याच्यासाठी मेन रोल करताना ही काकरा. चला आता ही काकरा घेऊ, जाऊ घेऊन घरी. तर मंडळी बघितली असेल आपण आणली शेवला, जंगलात जाऊन स्वतः आणली, ती विकत मार्केटमधून आणली नाही, स्वतः जंगलात जाऊन आणली. आणि ती काकरा. तर काय अजून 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 दुसरं काय लागतं ते मला माहिती नाही. आईला स्वतः डायरेक्ट विचारावं आपण कधी कशी बनवतात आणि त्याला अजून काय काय लागतं. तर आई तयार झाली आहे शेवलाची भाजी बनवण्यासाठी. आई काय काय लागतं अजून शेवलाची भाजी नाही टाकण्यासाठी?
ये सुका आंबा.
याचं वाटण वाटायला.
हा, वाटण वाटत आहे भाजीला यो.
ओके,
हे सगळं मसाला.
समोर बघताय आपली शेवला आणि काकरा. काकरा भरपूर लोकांना भेटत नाही, मी स्वतः जाऊन जारावाशी पाडून आणली काकरा. आणि काकरा नसले तर काही लोक पाला वापरतात, पण आपण डायरेक्ट काकरा वापरणार आहोत आणि वाटण. तर चला आई करते सुरुवात बनवायला.
हा, सुरुवात आधी वाटण वाटून घेते आधी, मग कापून दाखवते.
चालेल.
लसूण आणि आला, लसूण आला, लसूण आला आणि एक खडा मसाला आणि कोथिंबीर आणि सुका खोबरा वाटते आणि यो सुकलेला आंबा, त्या खोबरा कापते, वाटण तयार करते.
चल वाटण बनवासाठी आई पहिला सामान आणि खोबरा जमवून घेते सगळा आणि त्याचं वाटण वाटायचं आहे आपल्याला.
खोबरं आधी वाटण वाटून मग ते नंतर दाखवू परत. वाटण आता वाटते ये भाजीला.
बारीक वाटायला लागेल का?
लिंद वाटायला लागेल.
लिन
झाला वाटण तयार.
झालं ना? आता आई शेवला साफ करते, सोलते शेवला.
साफ कर.
नक्की काय घेवायचं असतं आणि काय टाकायचं असतं?
या नाही घेवाचा.
जो किवला आहे तो नाही घ्यावाचा, तो फेकायचा.
नाही, मग ते चावतं जिबला.
जिभेला चावतो का तो?
हा.
हे चावतं त्याच्यासाठीच तो काकरा वापरतात का?
हा, काकडा त्यासाठीच वापरतात.
काकरा टाकलो मग तो
का काकडा टाकलं मग ती पालन टाकायला लागेल.
चावत नाही का तो?
नाही, चावत नाही मग.
बघ, वरचा सगळा काढून टाकतंय.
आजचा घेते बघा. अजून बारीक आहेत ना, पाणी नाही पडलं ना, पाणी पडलं मोठी होतात मग.
चला आता आई सगळी शेवला साफ करते, त्याच्यानंतर दाखवते पुढची प्रोसेस कशी असते ती.
साफ. हा
चला आता सगळी शेवला आपली सोडून झाली.
झाले.
शेवला एवढी होती, एवढीशी झाली आणि कचरा बघ किती आलाय शेवलाचा, कारण तो आतमधला आपण गोबा असतो तो घेता आणि वरचा सगळा फेकून द्यायचा. आणि हा जो भाग असतो पिवळा, हा जो भाग असतो तो फेकायचा. मस्त साफ करते, कटिंग करते. जर आई कटिंग करते तोपर्यंत सगळी कटिंग झाली का दाखवू.
तर मग दाखवू नंतर.
तर बघताय आपली शेवला आता कटिंग साफ करून कटिंग करून झाली. आता ती काकरं आणलीत, जी खरी भाजी शेवलासाठी लागणारी त्याची चव आणण्यासाठी
हीच वस्तू खरी आहे. हां, हीच वस्तू खरी आहे शेवलाना चव आणणार आहे.
आई बघा सांगते याच्यापासूनच जास्त चव येतं आणि ती खाच पण खकवत पण नाही.
येत नाही.
ती पहिली आता आई चेचून घेते सगळी.
या चेचली त्याच्यात ब्या काढते, त्याच्यात बे असतात.
काकरान बे असतात का?
हां, बे असतात,
ओके.
बे.
ही शेवलांची भाजी बनवायचं एक वैशिष्ट्य पण आहे का ही सगळ्यांच्या हाताशी चांगली नाही होत, का एकांच्या हाताशी खकवते, सगळ्यांच्या हाताशी नाही होत चांगली.
आता ही मग चावते जीभ. सगळ्यांनाच नाही जमा ही भाजी.
म्हणजे याच्यामध्ये ही भाजी बनवायला बोला किंवा करंद बनवायला बोला, हाताचा फरक असतं.
करा जरा. हां, आता जो फरक असतो.
एखाद्याच्या हातातून करंद वगैरे कडू लागतात, पण एखाद्याने किती जाड कापलं तरी गोडच लागतात.
गोड लागतो.
शेवला आणि काकरा. शेवला धुवासाठी गरम पाणी वापरत आहे.
कारण लगेच ताबडतोब बनवायचे आहेत ना. शेवला बघा.
कालवते. धुवून काढले हा.
गरम पाण्यात ठेवलेली ते आता काढते.
हळद, मसाला, चिकन मसाला.
आता ते सगळा मिक्स,
आता करते एक जीव करते. हा, एक जीव करते सगळा, मिक्स करते सगळा, मग तेल टाकते.
सगळा एकजीव केलाय, मस्त मिक्स केलाय. तेल, मसाला, हळद सगळा टाकला त्यात.
शिजासाठी
शिजवासाठी पाणी.
पाणी.
शिजायला तरी किती टाइम लागला या?
20 मिनटं लागतील.
20 मिनिटं लागतील.
हे बघा या वाटण.
वाटण नाही बघता हो, आणि डायरेक्ट सगळा इथंच बाहेरच गॅसवर न ठेवता बाहेरच सगळा मिक्स केलाय.
झाकण लावून देवाचा, सगळं मिक्स करायचं.
डायरेक्ट कुकरमध्ये बोलताय. कुकर आहे का यो?
कुकर आहे कुकर. डायरेक्ट बाहेर काढायचं आणि खावायला जेवायचं.
डायरेक्ट बोलतो मिक्स सगळा त्याच्यात टाकायचा, नंतर शिजल्यावर डायरेक्ट बाहेर काढून खावायला सुरुवात. रसा सगळा प्रिपरेशन रेडी झालाय.
हा.
डायरेक्ट आता आई लावत त्याला कुकरला झाकण फिट.
झाकण. हे बघा.
चला, आणि झाकण लावला. किती शिट्या आहे?
3 शिट्या.
3 शिट्या बोलतं. 3 शिट्या घेऊ, डायरेक्ट भाजी काढू खावाला बाहेर.
आणि मग हा.
चला गॅसवर शेवला आपली आता शिजतान 20 मिनटं वाट बघू, नंतर शिजल्यावर दाखवीन भाजी आपली कशी झाली. कारण मी शेवला खात नाही, त्याच्यामुळं टेस्ट करायचा प्रॉब्लेम आहे.
खात नाही. मी करेन घे.
तर आई स्वतःच करेल, म्हणजे चांगली झाली का नाही ते महत्त्वाचं काय आहे, तर ते कशी बनवतात ते महत्त्वाचं आहे, ते आई दाखवेल आपल्याला. आईलाच आता टेस्ट करायला लागणार आहे. चला भाजी आपली शिजते बघा. चला झाल्या ना शिट्या आपल्या?
झाल्या सुट्टी आपल्या.
झाल्या असेल भाजी?
हा भाजी झाली असेल, आता उघडून दाखवते.
झाली. चला मटणापेक्षा भारी आपली शेवलांची भाजी.
भाजी बघा झाली.
ही बघा, मटणापेक्षा भारी लागतं ती, म्हणून तर त्याच्या पाठी लोक धावतात शेवलांच्या भाजीकडं. ही बघा मटणापेक्षा भारी शेवलाची भाजी. कोणाला कोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी कोणी ट्राय केले घरात ते पण नक्की सांगा. मस्त झाली नाही आहे?
झाले. आता.
फक्त आपली shevlachibhaji ready झालेली आहे. सुगंध तर एवढा भारी सुटलाय ना, काय सांगू तुम्हाला मी. भाजी आपली झाली शेवलाची, पद्धत सुद्धा सगळ्यांना आता माहिती झाली असेल कशी बनवायची ती. नॉर्मली आपल्या आगरी कोळी लोकांना तर माहितीच आहे, पूर्वीपासूनच्या आता आईचे वयाचे जे आपले अजून आहेत पिढी, त्यांना तर सगळ्यांना या भाज्या बनवता येतात आणि त्यांच्या हाताच्या भाज्या चांगल्या लागतात. तर ज्यांना माहिती नसेल त्यांनी ही पद्धत बघा, एकदा भाजी आणा आणि ट्राय करा नक्की. कमेंटमध्ये पण नक्की सांगा तुम्ही आपली भाजी कशी झाली.